नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पाणी हे जीवन आहे, परंतु ते योग्य पद्धतीने, योग्य प्रमाणात, योग्य वेळी प्यायलो तर, चुकीच्या पद्धतीने पित असाल तर ते आपल्या शरीरामध्ये अनेक आजारांचं कारण ठरू शकतं. एखाद्या रोपट्याला सुद्धा गरजेपेक्षा जास्त पाणी दिलं तर ते जळतं, त्याची वाढ नीट होत नाही. तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा होतं. आणि आजकाल तर अगदी ऐंशी नव्वद टक्के पेशंट्समध्ये पचनाच्या, पोटाच्या तक्रारी या खूपच वाढलेल्या दिसतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये तर रोगा हा सर्वेपी मंदाग्ने, म्हणजे सर्वच रोगांचं मूळ कारण हे अग्निमांद्य कुवत झालेला आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पचन करणारा जाठराग्नी असतो, तर त्याची शक्ती कमी होणं, ज्याचं की एक मुख्य कारण म्हणजेच अतिरिक्त किंवा चुकीच्या पद्धतीने प्यायला गेलेलं पाणी. त्यातही जेवताना म्हणजे जेवणाआधी, मध्ये किंवा नंतर कधी पाणी प्यायचं किंवा किती प्रमाणामध्ये कसं, याचं सविस्तरपणे वर्णन आयुर्वेद शास्त्रामध्ये आलेलं आहे, ज्याची माहिती आपलं अन्न पचन व्यवस्थित होण्यासाठी सर्वांनाच असलीच पाहिजे. तर तीच माहिती आजच्या या भागामध्ये आपण फक्त माहीत नाही तर अगदी व्यवस्थित समजून घेणार आहोत. कुठलीही गोष्ट समजून घेतली की चांगल्या पद्धतीने ती आपल्याला पटते, शंभर टक्के विश्वासाने दरवेळी आपण ती पाळतो आणि त्याचे अद्भुत फायदे आपल्या शरीराला मिळतातच. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुणीही पुढे पुढे न पळता, स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे, समजून घ्यायचा आहे. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करा, ज्यामुळे अगदी मोफतपणे सर्व आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्यासाठीचा सविस्तर श्लोक असा आहे: अजीर्णे भेषजम वारी, जीर्णे वारी बलप्रदम, भोजने चामृतम वारी, भोजनांते विषप्रदम. वारी म्हणजेच पाणी. साध्या सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर जेवणा अगोदर साधारण अर्धाभर तास आणि जेवण झाल्यानंतर किमान तास दीड तास तरी अतिप्रमाणात म्हणजेच तांब्याभर वगैरे असं पाणी पिऊ नये. खूपच तहान लागली दोन तीन घोट पिऊ शकता. जेवणाआधी अर्धा तास का प्यायचं नाही थोडंसं समजून घ्या. आपल्याला भूक लागते म्हणजेच आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पचन करणारा जाठराग्नी हा प्रज्वलित होत असतो, पेटत असतो आणि अशा या पेटलेल्या अग्नीवर आपण भस्कन तांब्याभर वगैरे पाणी टाकलं तर तो अग्नी विझतो. त्यानंतर आपण जे काही अन्न खाणार आहे त्याचं पचन व्यवस्थितपणे होत नाही, मग अजीर्ण, इनडायजेशन, ब्लोटिंग, पोट जड राहणं अशा तक्रारी होत राहतात. मॉडर्न सायन्सप्रमाणे सुद्धा आपल्याला जेव्हा भूक लागते, भुकेची जाणीव होते, भुकेची वेळ होते, तर त्यावेळेला जठरामध्ये H C L hydrochloric acid हा मुख्य पाचक स्राव आहे, जो अन्नपचन करण्यासाठी खूप आवश्यक असतो, तर तो सिक्रेट होत असतो. आणि हे ॲसिड आहे, या ॲसिडमध्ये जर का तुम्ही अतिप्रमाणात पाणी टाकलं तर ते सुद्धा न्यूट्रलाइज होतं, परिणामतः पचन नीट होत नाही. तसंच आयुर्वेद शास्त्रानुसार वातदोष देखील वाढतो. साधं उदाहरण घ्या, अग्नीवर तुम्ही पाणी टाकलं की त्यानंतर धूर सगळीकडे पसरतो, तर तसंच आपल्या पोटामध्ये सुद्धा हा धूर म्हणजेच वायू सांगितलेला आहे आणि वाताचे साधारण ऐंशी आजार होण्याचा धोका सुद्धा आपल्याला वाढतो. भूक खूप जास्त लागत असेल तर वजन कमी करायचं आहे तर अशा वेळेला तुम्ही जेवणा अगोदर पंधरा वीस मिनिट एक ग्लासभर पाणी प्या, ज्याच्यामुळे की तुमचं अन्न थोडंसं कमी खाल्लं जाईल आणि वजन कमी होण्यासाठी ते मदत करेल. जेवणानंतर तास दीड तास पाणी प्यायचं नाही अति प्रमाणामध्ये. जेवण झाल्यानंतर तोंड स्वच्छ करण्यासाठी, अन्न खाली सरकण्यासाठी दोन तीन घोट किंवा थोडंसं पाणी नक्कीच पिऊ शकता, परंतु तांब्याभर वगैरे असं अति प्रमाणात प्यायचं नाही. याचं मुख्य कारण म्हणजे की जेवण झाल्यानंतर अन्न पचनाची प्रक्रिया म्हणजेच अन्न हे जठरामध्ये घुसळलं जातं. तर तुम्ही खूप असं तांब्याभर पाणी प्यायलात की हे खूप जास्त पातळ असा स्राव तयार होतो जठरामध्ये, तो व्यवस्थितपणे घुसळलाच जात नाही आणि मग त्याचं पचन नीट होत नाही. अन्न हे बराच काळ एकाच ठिकाणी पडून राहतं. अन्न बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते सडतं, आंबण्याची प्रक्रिया होते. त्यातूनच मग आम्लपित्त, आंबट करपट ढेकरा किंवा हे घुसळलं जात असतानाच खूप पातळ झाल्यामुळे वरच्या दिशेने फेकलं जातं अन्ननलिकेच्या किंवा घशामध्ये असं आंबट पाणी, आंबट गुळणे आल्यासारखं वगैरे बऱ्याच जणांची तक्रार असते. किंवा हे तसं आंबलेलं जे काही मिश्रण आहे तेच पुढे आतड्यांकडे सुद्धा जातं आणि मग पोट व्यवस्थित साफ होत नाही. खूप पातळ फेसाळ अशी द्रव मल प्रवृत्ती दिवसातून चार पाच वेळेला होते, तरी देखील पोट साफ झाल्याचं समाधान वाटत नाही आणि हे असं आंबलेलं पोटामध्ये तसंच साठत जातंय. तर त्याच्यातून आमदोष शरीरात तयार होतो. आमदोष हा एक स्लो पॉइझन सांगितलेला आहे की ज्यामुळे अनेक विविध आजार आपल्या शरीरामध्ये तयार होत असतात. तसंच जेवण झाल्यानंतर खूप जास्त तुम्हाला पाणी पिण्याची सवय असेल तर कफदोष सुद्धा वाढतो. बऱ्याच जणांना अनुभव आला असेल की जेवण झालं की घशामध्ये कफ सतत आल्यासारखं वाटतं किंवा मग बराच काळ अशी जर का तुम्हाला सवय असेल तर कफाचे विविध आजार, त्यामध्ये अंगावर चरबी, सूज येणं किंवा सर्दी, खोकला, ॲलर्जीची सर्दी, नाक ब्लॉक होणं, नाकाचं हाड वाढणं किंवा उतार वयामध्ये डायबिटीस सारखे वगैरे जे आजार आहेत, पी सी ओ डी, हे सुद्धा होण्याचा जो धोका आहे तो वाढतो. म्हणूनच भोजने चामृतम वारी म्हणजे जेवतानाच जेवणाच्या मध्ये मध्ये घोट घोट पाणी पिणं हे अमृताप्रमाणे काम करतं. त्यामुळे घासही कोरडा वाटत नाही, पचन देखील व्यवस्थितपणे होतं. पाणी कोमट असेल तर उत्तम. विशेषतः जर का तुम्हाला वजन कमी करायचं असेल, पचनाच्या कुठल्याही तक्रारी असतील, डायबिटीस आहे, किंवा गॅसचा वगैरे त्रास होतोय, पोट साफ होत नाहीये, तर कोमट पाणीच प्यावं. पण याचं प्रमाण सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. फक्त अर्धा ग्लास पाणी हे आपल्याला घ्यायचं आहे आणि तेवढंच जेवणाच्या मध्ये मध्ये घोट घोट घ्यायचं आहे. तीन चार घासानंतर एक दोन घोट असं पिऊ शकता. याचं महत्त्वाचं कारण समजून घ्या की आयुर्वेद शास्त्रामध्ये अन्न खात असताना आपल्या पोटाचे चार भाग मानावे तसं सांगितलेलं आहे. त्यातील दोन भाग हे घन पदार्थ, भात, भाजी, भाकरी यांच्यासाठी. एक भाग हा द्रव पदार्थ म्हणजे जेवणामध्ये जे काही द्रव तुम्ही घेताय, ताक, सूप, वरण, आमटी, तर यासाठी. आणि उरलेला एक भाग हे व्यवस्थितपणे मिक्स होऊन फिरण्यासाठी, याच्या पचनासाठी रिकामा ठेवावा. खूप जास्त जर का तुम्ही पाणी प्यायला तर तो जो एक भाग आपल्याला रिकामा ठेवायचा आहे तो राहत नाही, सर्वच मिश्रण अगदी पातळ असं होऊन जातं आणि मग मघाशी सांगितल्याप्रमाणे जे सर्व त्रास आहेत पातळ मिश्रणामुळे ते होतात, पचन तर नीट होत नाहीच. की व्यवहारातलं एक साधं उदाहरण घ्या, स्त्रियांना तर हे लगेचच पटेल. काहीही मिक्सरमध्ये आपल्याला इडलीचं वाटण किंवा चटणी वगैरे बनवायची असते त्यावेळेला सुद्धा आधी किंवा नंतर पाणी टाकलं तर त्याचा आपल्याला अंदाजच येत नाही. वाटण करत असतानाच आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं व्यवस्थितपणे पाणी टाकावं लागतं जेणेकरून त्याचं स्मूथ बॅटर तयार होईल. किंवा कणिक मळतानाचं सुद्धा उदाहरण घ्या की मध्ये मध्येच आपल्याला व्यवस्थित त्याचा अंदाज घेऊन थोडं थोडंसं पाणी टाकावं लागतं. आधीच खूप पाणी टाकलं किंवा शेवटी पाणी टाकलं किंवा अति पाणी झालं, कमी पाणी पडलं तरी सुद्धा आपल्याला जे अपेक्षित कार्य आहे, जी कणिक त्याचा व्यवस्थित गोळा तयार होणं अपेक्षित आहे ते होत नाही. तशाच पद्धतीने जेवणाचं सुद्धा लक्षात घ्या आणि याचे जे नियम आहेत ते नक्की पाळा, त्याचा शंभर टक्के फायदा होणारच आहे. अजूनही अपचनाशी संबंधित अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा आणि सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय नेहमी निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा कायम प्रयत्न आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. व्हिडिओ अजून पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा. यामुळे होईल काय की नवीन व्हिडिओ आला चॅनलवर की त्याचं नोटिफिकेशन अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.